हॅलो, नमस्कार, जय मल्हार. हॅलो, नमस्कार, जय मल्हार. लाईक करा मित्रांनो, लाईक करा, लाईक करा, लाईक करा. लाईक करा मित्रांनो, लाईक करा. जेवण वगैरे झालं का मित्रांनो?
लाईक करा, लाईक करा. लाईक करा मित्रांनो, लाईक करा. लाईक करा, लाईक करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा. कमेंट करा. तुम्ही कमेंट केल्याशिवाय मला बोलायला येत नाही, काय बोलावं ते समजत नाही. नाहीतर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा तसंच. जेवण वगैरे झालं का मित्रांनो? लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. लाईक करा.
लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला फटाफट. तुम्ही म्हणणार लाईव्हला किती वेळा येते, कारण मला यावंच लागलं आहे, कारण माझा अजून वॉच टाईम खूप म्हणजे खूप कमी आहे, म्हणून तर लाईव्ह घ्यायला मी सारखं सारखं. कधी होते काय माहीत माझं वॉच टाईम पूर्ण आणि चॅनल कधी मॉनिटाईज होते काय माहिती. मी तर एवढं मेहनत करायला की काय खरं नाही आता. कमेंट करा मित्रांनो, कमेंट करा. ओमकार दादा हाय. बरोबर आहे का नाव ओमकार? दादाच आहे का ताई आहे? दादा आहे का ताई? मला तर वाटतं ताईच. जेवण झालं का? हाय, नमस्कार. नमस्कार ताई, नमस्कार. जय मल्हार. जेवण झालं का सगळ्यांचं? इंग्लिशमध्ये करू नका कमेंट, मराठीत करा, नाहीतर हिंदीमध्ये करा. ताई, तुम्ही कुठून बोलता? मी सोलापूर वरून बोलते. सोलापूर. ताई, झालं का जेवण? हो, झालं ना ताई. तुमचं झालं का जेवण? ताई, वाशिम जिल्ह्यातील पंजाबराव.
पांगरबंदी वरून बोलतो. बर, जेवण झालं का दादा मग? जेवण झालं का? सबस्क्राईब करा. तसंच चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. होय ताई. बर, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा, डन करा. चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. कसं आहे? मी बरे आहे. मला इंग्लिश तेवढं जमत नाही, म्हणून कमेंट इंग्लिशमध्ये केलं तर माझ्याकडून उत्तर भेटत नाही तुम्हाला परत रिटर्न. सबस्क्राईब करा चॅनलला, नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला, सबस्क्राईब करा चॅनलला. ओमकाराताई गेले का लाईव्हवरून? जेवण झालं का? लाईक करा. लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला. लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला. फटाफट सबस्क्राईब करा चॅनलला, फॉलो करा. झोप यायलाय मला.
लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. चॅनलला सबस्क्राईब करा. जेवण झालं का सगळ्यांचं मित्रांनो? जेवण झालं का? जेवण झालं का सगळ्यांचं मित्रांनो? नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरात लवकर चॅनलला फॉलो करा. सबस्क्राईब करा चॅनलला. हे बघा हापसा, शुप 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 हापसा. लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला, कमेंट करा. सबस्क्राईब करा चॅनलला, सबस्क्राईब करा. चंदन एक लग्नाची प्रेमाची अशाई दोघी जणी. एक लग्नाची एक प्रेमाची आशा या दोघी जणी. एक लग्नाची एक प्रेमाची आशा या दोघी जणी. दोन बायकाचा मल्हार धनी गं.